चलो भाजी येतात.
गेली गेल्यावर काय सांगू तुम्हाला, मिळणार नाही तर काय भाव सांगू?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे आपल्या रानामध्ये. आज आपण घरच्या शेतीमध्ये मेथी टाकू राहिलो आहे. मेथीचं बी आशीवरून आणलं तर भारत इथून, ते आज वावरात टाकू राहिले. तर मेथी पूर्ण काढण्यापर्यंत पूर्ण प्रोसेस, पूर्ण व्हिडिओ आपण टाकू. जर चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मग तात्या बरं आहे का? आपल्याला 70 किलो बिजावर मेथीचं चांगलं उतरेल ना? काय जाते डॉलर? काय रेट आहे आता?
130 रुपये.
130 रुपये किलो. 70 किलो द्या. हां.
अरे पंप केवढा बसतो?
2400 रुपये. डबल बॅटरी, मेथी झाली काय? तर मित्रांनो, आपण मेथीचे बियाणे घेतलेले आहे. भारत शेटला आपण आता हे पैसे मोजून दिलेले आहे. तर भारत शेट पैसे मोजतात. तर आपण आता इथून बी घेऊन लगेच आपण वावरात रोटावेटर मारलेलं आहे, तर आता आपण लगेच बी टाकणार आहोत. मित्रांनो, आज चला तर जाऊया मग आता वावरामध्ये. तर बघा भारत शेट आता पैसे मोजतात. मटेरियल बी बियाण्याची शेतीविषयक सगळं लागणारे औषधे मिळणारे होलसेल दुकान म्हणजे आपले शेती शिवार कृषी सेवा केंद्र आश्वी, भारतशेठवर्पे वरवंडी यांच्या दुकानाला अवश्य एक वेळ भेट द्या. हे dada मेथी टाकू राहिले. 40 किलो मेथी बी आणले. डॉलर कंपनी. तर बंटी पण रोट्या मारतोय.
तर मित्रांनो, मेथी टाकल्यानंतर 24 तासाच्या आत आपण ही तणनाशक फवारणी करून घ्यावा. जे कांद्यासाठी आपण जे गोल वापरतात ते 10 मिली प्रति पंपाने फवारणी करून घ्यावी मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण तणनाशक फवारणी केली मेथीची. व त्यानंतर आता आपल्याला बघा मित्रांनो, 6 ते 7 दिवसांनी मेथी अशा प्रकारे उतरून आलेली. ओल होती वावरामध्ये, या ओली मेथी अशी उतरून आली. 6 ते 7 दिवसाची मेथी झाली संपूर्ण. अशी मेथी तुम्हाला भारी सुंदर अशी उतरलेली दिसते. बघा, अशी कशी सारे पाडले होते ट्रॅक्टरनं, अशी मेथी उतरलेली आहे मित्रांनो. अशा प्रकारे संपूर्ण मेथी अशी उतरून पडलेली, 6-7 दिवस झाले. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आता ही मेथी कशी वाटली आपली मेथी. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघतात? या व्हिडिओमध्ये संपूर्ण मेथी असं पीक आहे की कमी वेळात जास्त नफा व कधी कधी हा नफा पण मिळत नाही, पण मेथीचं असं जे पीक आहे जे कांच्या काळावधीत केलं जातं. तर आपण ज्यावेळेस जास्त आपल्याकडे पाऊस सुरू असतो त्यावेळेस भाजीला जास्त मार्केट मागणी असते व आपल्याकडे बाजरी निघाल्यानंतर असे मुरमाचे रानं असतात जिथं जास्त निचरा होणार जमीन असते. पाऊस पण आता मोठा होणार आहे, त्यात आपण ही मेथीचं पीक केलेलं आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आता हे मेथीचं पीक केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं ते कमी करून नक्कीच सांगा. तर मित्रांनो, मेथी आता 15 ते 20 दिवसाची झालेली. अशा प्रकारे आपण आता त्याला पोषक म्हणून 24-24 हा लिक्विडचा फवारा मारतोय, जेणेकरून मेथी लवकर वाढन व चांगले असे प्रकारे खायला मिळेल. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आता मेथी झाडाच्या 24-24 व बुरशीनाशक फवारा मारू राहिले शेवटचा. कोणी देशी दारू मारतो मित्रांनो, देशी दारू पण चालते, पण 24-24चा रिझल्ट एक नंबर असतो. संपूर्ण रानात झाकून जाते. तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मार्केटला भाजी आपली काय भाव जाते पण नक्की शेवटपर्यंत तुम्हाला माहिती देईल संपूर्ण. आपल्या आता गौर नाप्पा फवारणी करतो.
बघा अशा प्रकारे आता मेथी आलेली आहे. आता 15 ते 20 दिवसाची मेथी झालेली आहे. तर मित्रांनो, आपली संपूर्ण मेथी 70 किलो होती. ह्या तुकड्यामध्ये आपण जवळजवळ 40 किलो मेथी टाकली व दुसऱ्या तुकड्यात 30 किलो मेथी. आपण ह्या तुकड्यामध्ये 40 किलो मेथी टाकली. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आता मेथी झाली. आता आपण हिला एक पाणी देणार आहोत, कारण पाऊस थोडा उघडला होता. आता फवारा मारून झाले, आता आपण हे मोटर सुरू केली होती, तिला एक शेवटचं पाणी देऊ राहिले. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आता मेथी आता ही शेवटचं पाणी देऊन घेऊया. पाऊस उघडल्यामुळे आता पाणी चालू आहे. तुम्हाला आमची मेथी कशी वाटली व माझा व्हिडिओ कुठून बघितला ते पण नक्की कमेंट करा. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे आमच्याकडे चालू आहे पाणी भरायचं काम. तर मित्रांनो, आता मेथी उपटायला आली. बघा किती सुंदर अशी मेथी तयार झाली, भाजी खाण्यासाठी तयार झाली. बघा अशा प्रकारे आता ही मेथी संपूर्ण मेथी विकून आपल्याला विकायची आहे. याचं मार्केट राहुरी व संगमनेर, नारायणगाव, पण आपल्याला सगळ्यात सोपं म्हणजे राहुरी मार्केट परवडतं, कारण तिथं मेथी घेऊन जायचं निलाव पद्धतीसारखं निलाव असतो. आपण तिथं आज मेथी उपटून घेऊन जाणार आहोत. बघा मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण मेथी अशी उपटण्यासाठी आलेली आहे. तर मेथी उपटायची आपल्याला व मार्केटला न्यायची. मार्केटचा रेट कॉल केला होता त्यांना 30 ते 35 रुपये सांगितले होते. बघूया आता आपली काय भाव जाते मेथी. पण आता आपली गाडी पण आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे ही मेथी खायला आपण आता घरी खाण्यासाठी पण नेऊया. अशा प्रकारे मेथी किती सुंदर अशी मेथी खायला खाण्यासाठी. भाजी एक नंबर असं मार्केट असतं भाजीला. भाजी कधी काळात करावं ही माहिती नसते शेतकऱ्यांना. तर भाजी मित्रांनो जास्त पावसाच्या काळात पित्तरपाटामध्ये भाजी विकण्यासाठी आली पाहिजे. आणि हा पीक एक 1.25 महिन्याचं पीक असतं व गणपती उठल्यानंतर लगेच 15 दिवसाचं पीक काढण्यासाठी आलं पाहिजे. भाजीला पाणी जोडलेलं आहे, कारण 2 दिवसात उपटून गेलेली पाहिजे भाजी. एकदम व्यवस्थित एकदम भारी अशी भाजी आलेली आहे. साधारणतः हे 15 ते 16 गुंठे वावर आहे. 50 किलो मेथी बी टाकलेली आहे. ही अशी प्रकारची भाजी आहे. आपल्याकडे आज भाजी उपटायला 8 ते 9 लेबर कामाला आहे व शिरपा जुडी बांधायला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आता भाजी उपटायचं काम सुरू आहे. भाजी उपटून आपण पहाटे तिला 4 वाजता राहुरी मार्केटला घेऊन जाणार आहोत. संपूर्ण अशी लेबर काम करताना व ती भाजी सुकू नये म्हणून त्याला थोडं ओलं फडकं करून साडी करून त्या साडीखाली झाकून ठेवली जाते. ते बघा गौरी छोटीशी अशा जुड्या वाहते व ते नंतर तिकडं नेऊन ठेवते. भाजी पीक अचानक पैसे देणारं पीक आहे, त्यामुळे 1.25 महिने घेत. भाजी धुतानी मार्केटला जायचं उद्या राहुरीला. शिरपा उद्या ना इकडे बाय.
ए चलो भाजी आता. अय्या.
चला.
आणि ती पॅन्ट पण गेली युट्यूबला.
गौरी माझी पॅन्ट चांगली निघली पाहिजे, त्याच्यामुळे मी उभी राहिले मस्त.
12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये. गेली गेल्यावर काय सांगू तुम्हाला? मिळणार नाही तर काय भाव सांगू? नाही तो हा बाई, पहिले लोक येडे का उभे राहिलेले? हा.
पोपट 100 दे रे इकडे, का सांगू राहिलो?
15, 16, 17, 19, 20. और रियाज मास्तर 20 गाठे हव्या रोख्या बाईला.
100 टाक बरं आता.
गेलेले भाऊ.
अरे गेलेले का सांगितलेलं आहे राव त्यांना.
भास्कर.
तर मित्रांनो, आपण आता कुंडली डिगे यांची गाडी आणली होती भाजी विकण्यासाठी. तर आपण आता भाजी विकून डिझेल टाकून निघलेलो आहे मित्रांनो आता घरी. तर मित्रांनो, तुम्हाला आत्ता मेथीच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. व असेच नवीन नवीन शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलं धन्यवाद. भेटूया लवकर पुन्हा अशा पाहण्यात. तोपर्यंत जय जवान जय किसान, छत्रपती शिवाजी महाराज की जय.